चर्चा झाली नव्हती. मधल्या काळामध्ये देखील एक पत्रकार परिषद घेतली, कारखान्याच्या संदर्भातले काही विषय होते, परंतु त्यावेळी मी पूर्णपणे बेड रेस्टवर होतो. आज देखील जे सध्या बेड रेस्टच आहे, परंतु एक दोन तीन प्रमुख विषय प्रामुख्याने असल्यामुळं आज आपणा सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. आपण अगोदर थोड्या वेळापूर्वी एक पक्षाची मीटिंग होती, त्यानिमित्ताने देखील आपण सर्व लोक उपस्थित होता, त्याबद्दल देखील सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि आता जे विषय आहेत, एक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भामधला विषय आहे आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे सध्या होत असलेले अतोनात हाल याबाबत देखील मी बोलणार आहे. एक पहिला आपणा सर्वांना सांगू इच्छितो की गेले जवळपास पंधरा दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये देखील अतिवृष्टी झाली आणि तिथं आपल्या शेतकरी बांधवांचं, गोरगरीब शेतकऱ्यांचं किंवा अन्य घटकांचं देखील मोठ्या प्रमाणात पाण्याने नुकसान झालं. अनेकांची पिकं पाण्याखाली आहेत आणि त्याच्यात जनावरांचा चाऱ्याचा विषय आहे, घरामध्ये देखील पाणी घुसलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये लोकांना मदत करणं हे फार गरजेचं आहे. तर त्या दृष्टीनं देखील आम्ही पक्षाच्या वतीनं देखील मग कुठं धान्याची गरज असेल धान्य, त्याचप्रमाणे कोणाला भाजीपाला असेल त्या संदर्भामध्ये आणि काही आर्थिक स्वरूपामध्ये मदत आम्ही पक्षाच्या वतीनं करणार आहोत, हा एक विषय. आणि ज्या पद्धतीनं मराठवाड्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे की आमच्याकडे खूप अतिवृष्टी झाली, ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरकारने त्याला मदत केली पाहिजे, तशाच प्रकारे आपल्याही परिसरामध्ये आपणा सर्वांना आठवत असेल का मे जून महिन्यामध्ये इथं प्रचंड असा पाऊस झाला आणि आदिवासी भागामध्ये देखील भात शेतीचं नुकसान झालं आणि इकडं देखील भाजीपाल्याचं नुकसान झालं आणि त्यावेळी पंचनामे करण्यात आले. परंतु अद्याप देखील या परिसरातल्या शेतकऱ्यांना जे काही नुकसान झालं त्याची भरपाई मिळाली नाही आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की या परिसरातील शेतकऱ्यांचा आज कांदा मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याला बाजारभाव मिळेल, सरकार कांद्याची निर्यात करेल, परंतु हे सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या आहेत आणि आज शेतकऱ्यांनी कांदा साठवलेला जो आर्नीमध्ये आहे तो सडाला आहे आणि मार्केटमध्ये जो कांदा येतोय तर तो आज आपणा सर्वांना माहितीस्तव किंवा माहीत देखील आहे की नऊ रुपये ते बारा रुपये किलोच्या पुढं कांद्याला देखील भाव नाही आणि इथला शेतकरी संकटामध्ये सापडला आहे. ज्या पद्धतीनं कांदा उत्पादक झाला आहे त्याप्रमाणे सोयाबीनला देखील बाजारभाव अजिबात नाही आहे, पण सोयाबीनवाला शेतकरी अडचणीत आहे. तसंच ज्या शेतकऱ्यांना सरकारने सांगितलं होतं की निवडणुकीपूर्वी आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, आज कर्जमाफीची मागणी होते, ती कर्जमाफी झालीच पाहिजे. ज्या लाडक्या बहिणींना गेले पाच सहा महिने तुम्ही लाभ दिला, परंतु आता अनेक अशा लाडक्या बहिणींची नावं यादीमधून वगळलेली आहेत.
ही का वगळली त्यांना, निवडणुकीपुरता त्याचा वापर आपण त्या ठिकाणी करून घेतला. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आपण सांगितलं होतं की शेतीला पंपाला मोफत लाईट आपण त्या ठिकाणी देऊ, परंतु आज अनेक शेतकऱ्यांची कनेक्शन्स ही तोडलेली आहेत, तर त्या विरोधात एक आवाज उठवतोय. त्याचप्रमाणे वर्ष झाले तसं शेती पंपाला इलेक्ट्रिकचं कनेक्शन देण्याचं धोरण बंद आहे. आणि उदाहरण म्हणून आपल्याला सर्वांना सांगतो की जारकरवाडी येथे धामणे असेल, पाडदारा असेल, या परिसरातील शेतकऱ्यांनी लिफ्ट इरिगेशनची कामं केली आणि ते लिफ्ट इरिगेशनची कामं कोट्यावधी रुपयाची, जवळपास दहा एक करोड रुपये लोकांनी खर्च करून तिथं त्या लिफ्ट बसवलेल्या आहेत. परंतु आज विजेचं कनेक्शन नसल्यामुळं त्यांना त्या मोटरी सुरू करता येत नाहीत. सो खर्चाने केल्यात, कोणी कोणाकडून कर्ज देखील काढलेले आहे. अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी इलेक्ट्रिक कनेक्शन मिळालं पाहिजे. आता वीज मंडळाने मध्ये एक तिथं देखावा तिथं केलेला आहे की सोलरचे तिथं पॅनल्स लावून सोलरच्या माध्यमातून ते, परंतु ट्रायल बेसवर सपाटीवर जी पाईपलाईन आहे तर तिथं आठ लाईनच्या पाईपलाईनमधून दोन इंच देखील पाणी मिळत नाही. आणि जर सूर्यप्रकाश उपलब्ध असेल तर, परंतु आज त्यांचा हेतू आहे तर त्या परिसरामध्ये इथून कॅनॉलवरून पाणी तिकडं नेऊन तळ्यामध्ये सोडायचं आणि त्याचं पर्क्युलेशन होईल. आणि याच्या विरोधात देखील शेतकऱ्यांना इलेक्ट्रिकची कनेक्शन मिळण्याकरता आम्ही त्याच्यासाठी हे आंदोलन करत आहोत. असे हिरड्याचे बाजारभावाचा विषय असेल, आदिवासी भागातील शेतकऱ्यांना किंवा सगळ्या नागरिकांना घराला मोफत लाईट मिळाली पाहिजे. जसं तुम्ही इकडं शेतकऱ्यांना मोफत विजेचं आश्वासन दिलं, तिथं तर पाणी नाही, मग घरातली लाईट त्यांना, तर असे बरेचसे विषय आहेत. तर या संदर्भामध्ये येत्या रविवारी अठ्ठावीस तारखेला आम्ही आंदोलन करत आहोत, त्यावेळी देखील आपण सर्वजण उपस्थित राहू, असा एक विषय आहे. आणि दुसरा जो विषय आता मी आपल्याला सर सांगितलं की मागाशी देखील मी बोललो की मी त्यावेळी जे आकडेवारी सांगितली होती की भाग विकास निधीचा वापर निवडणुकीच्या काळामध्ये कशा पद्धतीने केला गेला, तर त्याला मी पुराव्यानिशी माझ्याकडे जी लिस्ट आहे मोबाईलमध्ये ती देखील तुम्हाला आता मी फॉरवर्ड करणार आहोत. आणि तुम्ही ऐकलं असेल की पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागली आणि एकाच दिवशी तेरा चौदा ऑक्टोबरला कोट्यावधी रुपयाचा निधी म्हणजे बॅकडेटेड चेक दाखवून किंवा निवडणुकीच्या काळामध्ये बॅकडेटेड चेक त्या ठिकाणी दाखवले किंवा आचारसंहिता उद्या चालू होते तर आदल्या दिवशी म्हणजे एवढे वर्ष देता आले नाही आणि एकाच दिवशी किती निधीचं तिथं वाटप करण्यात आलं ती देखील मी तुम्हाला पब्लिश करणार आहे. आणि पुन्हा का ते आकडे पंचायत समिती गणवार तारखेनुसार ती यादी मी प्रसिद्ध करणार आहे. आणि जे जे म्हटले होते का असं जर आम्ही केला तर आम्ही राजीनामा देऊ, मग तुम्ही निवडणुकीमध्ये कसा निधीचं वाटप केला हे त्याच्यावरून सिद्ध होतंय, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. आणि बाजार समितीचा एक विषय असा आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचं मंचरला बाजार आहे, कांद्याचा लिलाव होतो, बटाटा इथं विक्रीला येतो, त्याचप्रमाणे तरकारी देखील विक्रीला येते. त्याचप्रमाणे लोणीला उपबाजार आहे, तर लोणीला उपबाजार जिथं आहे तिथं आपण कांद्याचे लिलाव सुरू केलेले आहेत. आणि चांडोलीला देखील तिथं आपण गोडाऊन बांधलेले आहेत. मधल्या काळामध्ये आता मी देखील संचालक आहे, निवडणुकीच्या काळात आरोप करण्यात आले होते की यांनी जनावरांचा बाजार का नाही चालू केला आणि यांनी मोठं वातावरण तयार केलं आणि वाजत गाजत जनावरांचा बाजार सुरू केला. आता मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे का तिथं चांडोलीला फेरफटका मारा, तो जनावरांचा बाजार तिथं चालू आहे का नाही आहे, याचं काय झालं तो देखील प्रश्न विचारा. आता उपबाजार घोडेगावला आपली जागा आहे, तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे आणि आता बाजार समितीने जसं बाजार समितीच्या खर्चाने सगळं मंचरला लिलाव शेड बांधले, गाळे देखील बाजार समितीने बांधले आणि ते लिलाव पद्धतीने दिले. लिलाव म्हणजे भाडे तत्वावर दिले, विक्री करता येत नाही, भाडे तत्वावर. लोणीला जे गाळे बांधले बाजार समितीने खर्च केला आणि बाजार समितीनं ते गाळे भाड्याने म्हणजे भाडे तत्वावरती दिलेले आहेत, त्यांचं डिपॉझिट घेऊन. आणि आज घोडेगावला प्रस्तावित तिथं मोठाले लिलाव शेड तीनशे फूट लांबीचं, त्याचप्रमाणे त्याची रुंदी काहीतरी मला वाटतं साठ फुटापेक्षा अधिकची आहे, तर तिथं लिलाव शेडचं आता टेंडर बाजार समिती काढते आणि तिथं व्यापाऱ्यांकरता दहा गोडाऊन मार्केट कमिटी स्वतःच्या खर्चाने तिथं साठवणुकी करतात, तिथं गोदामं बांधतायत. पण तुम्हा सर्वांना माहिती का नाही की हा अहवाल बाजार समितीचा तुम्ही पाहिला असेल की इथं बाजार समितीच्या अहवालावरती वर जे दाखवलेलं आहे की स्वारस्य अभिव्यक्ती योजनेच्या अंतर्गत मध्ये ही एक शॉपिंग कॉम्प्लेक्स जवळपास तळेघरला तीन हेक्टरपेक्षा अधिकची जागा ही आदिवासी भागातली ती जागा आहे, ती तिथं बाजार समितीनं पूर्वी घेतलेली आहे. मधल्या कालखंडामध्ये मी सभापती म्हणून काम करत असताना तिथं पेट्रोल पंप आपण डिझेल पेट्रोलचा पंप मंजूर केला, लोणीला केला, चांडोला केला, पण अद्याप त्याची पुढं काही त्याच्यावरती कार्यवाही झालेली नाही आहे. आणि आज हे जे आणि आम्ही त्यावेळी त्याचा एक प्लॅन तयार केला आणि बाजार समिती देखील आणि सभेमध्ये देखील मी सांगितलं की आपल्याला आदिवासी भागामध्ये तळेघरला आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं तुम्ही पाहताय का तिथं तळेघर हे आदिवासी भागात वरच्या पट्ट्यामध्ये म्हणजे भीमाशंकरपासून तर खाली इकडं पोखरीपर्यंत, राजेवाडीपर्यंत आणि खाली पाटण असेल, कुशिरे असेल, म्हाळुंगे असेल, ह्या गावांना फार वरच्या औफे वगैरे इकडची सगळी लोकं ही बाजारासाठी तिथं जांभुरी वगैरे सगळा परिसर, फलोदी ही जी गावं आहेत, राजपूर वगैरे, तर जवळपास आदिवासी भागातली छोटी मोठी पाच पन्नास गावं खेड तालुक्यातली काही मोठा बाजार तळेघरला भरत असतो. आणि आज बाजार समितीची जी तिथं तीन हेक्टरची जी जागा आहे म्हणजे साडेसात एकरपेक्षा तिथं हा सगळा बाजार भरला जातो. परंतु आज आपल्याकडे पाच सहाशे मिलीमीटर पाऊस पडतो, पण त्या पट्ट्यामध्ये जवळपास दीड एक हजार मिलीमीटर पाऊस पडतो आणि लोकांना तिथं बाजार हाटला कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. रस्त्यावरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माल घेऊन बसावं लागतं. म्हणून तिथला मुख्य उद्देश तिथल्या जनतेची मागणी आहे आणि आम्ही देखील अनेक वेळा मांडलं म्हणणं की आपल्याला तिथं चांगल्या प्रकारचं लिलाव शेड बांधायचे आणि ते लिलाव शेड उभे केले तर तिथं चांगल्या प्रकारचा बाजार त्या ठिकाणी भरेल आणि आठवडे बाजार तिथं भरेल. पावसात उन्हात लोकांना बसावं लागणार नाही. जे काय असेल जसं नगरपंचायतने तिथं शेड बांधले किंवा आपली मार्केट कमिटीने इथं बांधले तशा प्रकारे तिथं शेडची आपल्याला उभारणी करायची. परंतु आज कोणाला तरी टेंडर मिळावं आणि आम्ही फार काहीतरी बाजार समितीचा खर्च न करता काय करतोय, परंतु मला आता जो घाट घातलेला आहे की मध्यंतरी पणन संचालकांकडून एक प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला. मी माझं म्हणणं देखील त्यावेळी मांडलं आणि परवा पंधरा तारखेला जी एक मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये देखील मी संचालक म्हणून मीटिंगला उपस्थित असताना की बाजार समितीचं जे तळेघरला स्वारस्य अभिव्यक्ती योजनेअंतर्गत जे शॉपिंग कॉम्प्लेक्स बाजार समिती बांधणार आहे आणि त्याच्यामधून इच्छुकांची नावं त्या ठिकाणी मागितली आणि इच्छुक देखील तिथं त्यामध्ये सहभागी झाले. आणि तुम्हाला पटणार नाही पत्रकार बांधवांनो, तर त्यावेळी मीटिंगमध्ये मी देखील सांगितलं की तुम्ही आता बाजार समितीनं ग्राउंड फ्लोअरला जे गाळे त्या एका गाळ्याची किंमत चारशे सा चारशे साठ स्क्वेअर फूटचा जो गाळा आहे त्याची किंमत अठरा लाख रुपये त्या ठिकाणी ठेवलेली आहे. अठरा लाख चारशे साठ स्क्वेअर फूटचा म्हणजे प्रति स्क्वेअर फूट जवळपास चार हजार रुपये खर्च त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. आणि वरच्या मजल्यावर पहिल्या मजल्यावरती जे गाळे आहेत त्याची ती किंमत बारा लाख रुपये धरलेली आहे आणि हे गाळ्याचं मोजमाप चारशे साठ स्क्वेअर फूटचं आहे. आज कुठं तुम्ही मंचरला, आज पुण्याला जा, चार हजार रुपये स्क्वेअर फूटनी कुठं चांगल्या ठिकाणी आपल्याला फ्लॅट देखील मिळतो. आणि तिथल्या ग्रामपंचायतीने देखील विरोध केला होता आणि त्यांनी पत्र मार्केट कमिटीला दिलं. हे पत्र दिलेलं आहे आठ सप्टेंबरला पंधरा सप्टेंबरला मीटिंग झाली, यांनी त्याच्या अगोदर सप्टेंबर महिन्यामध्ये एक जाहिरात वर्तमानपत्रामध्ये दिलेली होती का इच्छुकांनी अर्ज करावेत आणि त्याप्रमाणे इच्छुकांचे अर्ज घेतले आणि त्यांच्याकडून खालच्या गाळ्याला अठरा हजार रुपये आणि वरच्या गाळ्याला बारा हजार रुपयाप्रमाणे ते पैसे मार्केटमध्ये जमा केले. पण बाजार समितीचा ज्यावेळी विषय होता तर त्यावेळी संचालक मंडळाची पंधरा तारखेला जी मीटिंग झाली सप्टेंबरला, त्या ठराव क्रमांक सात जो होता त्याच्यामध्ये मी त्याला स्पष्टपणे विरोध केला आणि माझा लेखी विरोध देखील त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. याची प्रत देखील आपणा सर्वांना मी आता या ठिकाणी आपल्याला सोशल मीडियावरती तुम्हाला किंवा बातमी टाकण्याकरता त्या ठिकाणी देतोय की मी आता जे म्हणणं मांडलं की आमचं म्हणणं आहे का ती गावं पेसा अंतर्गत मध्ये येतात, आदिवासी भाग आदिवासी भाग आहे. कायदा असा सांगतो की हा पेसाचा जो ऍक्ट आहे तर त्या पेसाच्या ऍक्टमध्ये देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये देखील की आदिवासी भागामध्ये जी अनुसूची जाहीर केली राष्ट्रपतीच्या सांगितलं की पेसामध्ये ज्या गावांचा समावेश आहे तिथं जरी तुम्हाला कोणालाही पण एखादं दुकान जरी करायचं असेल तर पहिली प्रायोरिटी तिथल्या आदिवासी लोकांना द्यावी लागते. त्याचप्रमाणे तिथल्या ग्रामसभेचा ठराव असल्याशिवाय ग्रामपंचायतने एन ओ सी किंवा काही देत असताना ग्रामसभेमध्ये तो प्रस्तावाला त्या ठिकाणी मंजूर मिळाली पाहिजे. पण आता हे जे स्वारस्य जे गाळे बांधणारे जे आहेत आठ कोटी रुपये खर्च करून जवळपास, तर त्याला कुठल्याही प्रकारे ग्रामसभेची मंजुरी नाही. तिथल्या ग्रामपंचायतीनं त्यांना पत्र दिलेलं आहे की आमचा त्याला विरोध आहे, गाळे आम्हाला स्थानिकांना त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत. आणि आज आमचं देखील म्हणणं त्याचे का हिरड्याला भाव नाहीत, तेव्हा हिरडा लोक घरामध्ये साठवून ठेवतात, त्यांना राहायला घरं नाहीत. आणि अशा परिस्थितीत बाजार समितीनं स्वखर्चाने तिथं जसं घोडेगावला आपण करतोय, लोणीला जे केलंय, मंचरला जे केलंय, त्याचप्रमाणे चांडोलीला जसं गोड बांधलंय तशाच प्रकारची गोडाऊन मोठाली स्वखर्चाने बाजार समितीच्या तळेघरला आदिवासी भागामध्ये झाली पाहिजेत. त्याचप्रमाणे तिथं एक चांगल्या प्रकारचं हे जे लिलाव शेड जे आहेत बाजाराकरता ओटे बांधणं, लिलाव शेड बांधणं, गाळे तिथं बांधणं आणि हे प्रथम प्राधान्य आदिवासी बांधवांना दिलं पाहिजे हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे. मग बाजार समितीकडं सगळ्या ठिकाणी खर्च करायला पैसे आहेत. आज बाजार समितीकडे तुम्ही पहा, अहवालाच्या आकडेवारी घ्या, बाजार समितीच्या आकडे पंचवीस कोटी रुपये बाजार समितीकडे आज बँकेमध्ये पडून आहेत, पंचवीस कोटी रुपये. तर माझं देखील म्हणणं त्या ठिकाणी आहे की बाजार समितीनं खर्च त्या ठिकाणी करावा आणि हे गाळे आपण अकरा महिन्याच्या कराराने द्या किंवा एकोणतीस वर्षाच्या त्या ठिकाणी द्या, हे भाडे तत्वावरती त्या ठिकाणी द्यायचे आणि नाम मात्र डिपॉझिट त्या ठिकाणी बाजार समितीने आदिवासी भाग स्थानिक मग त्या आदिवासी तळेघर आणि त्या परिसरातील लोकांकडूनच घेऊन त्यांनाच गाळे गेले पाहिजेत. ह्या ठिकाणी आता जर यादी तुम्ही वाचली, ही यादी पण तुम्हाला मी देणार आहे का हे गाळे घ्यायला इच्छुक कोण कोण आहेत ती यादी देखील तुम्ही सगळी प्रसिद्ध करा. आज यांचे पक्षाचा अध्यक्ष, त्याची बायको, वेगवेगळ्या संस्थांवरचे आजी माजी सभापती असतील, संचालक असतील, त्यांची कुटुंब असतील किंवा एकाच कुटुंबातली आठ आठ दहा दहा लोक ज्यांच्याकडं भरपूर पैसा आहे, जे ठेकेदारी करतात, काही पत्रकारांची देखील नावं याच्यामध्ये आहेत की अशी लोक जर आदिवासीच्या जमिनीवर डल्ला त्या ठिकाणी घालणार असतील तर जसा आदिवासी भागातील लोकांनी ग्राम ग्रामपंचायतीने विरोध केलाय तशाच प्रकारे काही झालं वाटेल ती किंमत मोजू, पण तिथं जे झालं पाहिजे ते आदिवासी जनतेच्या सोयी सुविधेसाठी झालं पाहिजे. कोणाच्या भल्याकरता शॉपिंग कॉम्प्लेक्स ती जनता देखील होऊन देणार नाही, आम्ही देखील होऊन देणार नाही. आणि मला आपणा सर्वांना सांगायचे का तीस तारखेला आता पुन्हा बाजार समितीची संचालक मंडळाची मीटिंग आहे. अजेंडा एकवीसला काढलाय, आज मला तो त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि याच्यामध्ये पंधरा तारखेला देखील काही टेंडर की जी मागे ओपन करायची होती तर ती टेंडर देखील ओपन करण्यात आली नाहीत. फक्त कमर्शियल म्हणजे तुमचं याचं टेक्निकल बीड फक्त त्या ठिकाणी ओपन करण्यात आलं, परंतु कमर्शियल आहे ते ओपन करण्यात आलं नाही. मग जे पंधरा तारखेला ओपन करायचं होतं म्हणले टेंडर जादा आली. टेंडर का अधिक आली? कारण यावेळी आम्ही स्पष्टपणे अधिकाऱ्यांना देखील सांगितलं होतं जो टेंडर पात्र असेल मागायला येईल त्याला त्या ठिकाणी टेंडर गेलं पाहिजे, कोणालाही त्या ठिकाणी मॅनेज होता कामा नये, प्रत्येकाला त्या ठिकाणी तुम्ही दाखले द्या. आणि त्यानुसार आज काही कामांना दहा आलेत, काहींना चार त्या ठिकाणी आलेत. आणि आम्हाला अशी कानावर बाहेरून माहिती त्या ठिकाणी मिळते का काही लोक स्वतःला त्या ठिकाणी ते काम मिळालं पाहिजे म्हणून त्याच्यासाठी ज्यांनी टेंडर भरल्या त्यांच्यावर दबाव आणतात की तुम्ही माघार त्याच्यामधून घ्या. पण मी आपणाला सांगतो की ई टेंडरची पद्धत अशी आहे का जो कमी दराचं टेंडर असेल त्याच्याच बरोबर त्या ठिकाणी निगोशिएशन होऊ शकतं एल वन बरोबर. तेव्हा उद्या ही टेंडर आता तीस तारखेला जे ओपन होणार आहेत, जर त्याची सत्य लाईट देखील आहे, जर एल वन वाला जर त्याच्यातून माघार घेतली तर आम्ही त्याच्यात सांगणार आहे स्पष्टपणे हे सिद्ध होईल का एवढा दिवस जो पंधरा दिवस टेंडर उघडण्यामध्ये जे कमर्शियल टेंडर ओपन करण्याचा जो वेळ घालवला गेला केवळ ह्या लोकांवर दबाव आणायचे आणि तुम्ही माघार घ्यायची, म्हणून देखील त्याला मी आता तीस तारखेला ठामपणे त्या ठिकाणी आम्ही विरोध करणार आहोत. हे जे काय चाललंय गोरगरीब लोकांची बाजार समिती आहे, शेतकरी आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आमचा लढा आहे. म्हणून आज तुम्हाला यासाठी मी बोलवलेलं होतं. तर तुमचे काय प्रश्न त्यामध्ये असतील तर ते तुम्ही विचारू शकता.
टेंडर काढताना तुम्हाला विचारणार, तुम्ही डायरेक्टर आहे ना तिथं.
हो ना, मी सांगितलं ना, तुम्ही टेंडरच्या प्रक्रियेमध्ये जे आताची टेंडर पंधरा तारखेला जी ओपन होणार होती, घोडेगावचं लिलाव शेड वगैरे जे आहे, टेंडर प्रक्रिया सगळी व्यवस्थित झाली.
हां.
मी सांगितलं काय त्याच्यात का टेंडर भरण्याकरता जी काय लोक तिथं ज्यावेळी ठेकेदार गेले बाजार समितीकडून की स्थळ पाहणी अहवाल मागायला, त्यावेळी अधिकारी गायब झाले होते. मी स्वतः फोन केला आणि त्यांना सांगितलं का टेंडर भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे, तुम्हाला जागा सोडून जाता येणार नाही. मी डायरेक्टर आहे म्हटलं, तिथं मी सभापती होतो, तुम्ही जर ज्या अटी शर्ती घातलेल्या आहेत त्याचं जर उल्लंघन केलं तर तुम्हाला जबाबदार धरलं जाईल. मग ते परत पाठीमागे आले, बाहेर गेलेले, आणि पुन्हा दुपारी त्या ठिकाणी लोकांना दाखले नाही आणि म्हणून आज तिथं कॉम्पिटिशन झाली आणि म्हणून ती टेंडर ओपन केली नाही, कमर्शियल बिल त्याच्यामध्ये ओपन झालेली नाही. आज त्यांना माहिती आहे का कुणी कुणी आलेत आणि ही कमी दराने जाणार आहेत, कमी दराने बाजार समितीचा फायदा होणार आहे. पण आज फक्त याच्यात पंधरा दिवस एवढे घालवायचे कारण की आज बोलून सांगतात तू थांब जरा, माघार घेऊ नको, तुला एक काम देतो, याला एक द्या. पण पद्धत अशी चर्चा करून त्याला काम गेलं पाहिजे, ही पद्धत त्याच्यामध्ये.
आणि गाड्या गाड्याचा विषय काढला तुम्ही, ते तुमचं म्हणणं आलं का अठरा लाख आणि बारा लाख, बरोबर?
टेंट बरोबर.
म्हणजे ती किंमत ठरवली का त्याच्याही पण तुम्ही निविदा काढली?
त्याची त्याची त्याला आम्ही पहिल्यापासून स्पष्ट विरोध केला आणि लेखी माझा ठरावाला विरोध का तुम्ही हे रद्द करा, कारण हे काय करणार की पैसे गोळा करायचे लोकांकडून अठरा लाख.
हम्म. हम्म. हम्म.
आता आदिवासी भागात जर अठरा लाखवाले कोण लोक आहेत? सामान्य माणूस आहे गोरगरीब, आणि पेसा कायदा काय सांगतो याचा त्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं त्या ठिकाणी आहे पेसाच्या अंतर्गत.
नाही नाही तुमचं म्हणणं बरोबर. तुम्ही एकीकडे म्हणताय की ते अं, इकडं लो मध्ये गेलं तर बाजार समितीचा फायदा होईल आणि अठरा लाख मिळाला तर मग बाजार समितीचा फायदा होणार नाही का त्याच्यामध्ये?
बरोबर. आमचं म्हणणं काय आहे की जसं तुम्ही आता लो मध्ये घोडेगावचं जे काम करता ही बाजार समिती खर्च करणार आहे, इथं तळेघरला देखील बाजार समितीने खर्च करायचा.
हां हां हां
आता इथं बाजार समिती पैसे नाही लावणार, इथं बाजार समिती दुसऱ्याकडून पैसे घेणार.
मग म्हणजे व्याजाने का अनुदाने?
नाही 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 समजा आता तुम्हाला यादी देतो, त्या यादीवाल्याकडून त्यांच्याकडून बाजार समिती अठरा लाखांनी पैसे घेणार, बारा लाखांनी पैसे घेणार, त्याचा आठ कोटीचा तिथं ते बांधणार, चार हजार रुपये स्क्वेअर फुटाने खर्च तो दाखवलेला आहे
हां बर. हां रेट तुमचं म्हणणं जास्त आहे.
जास्त. आणि तिथलं लोक गोरगरीब घेऊ शकत नाहीत. कायदा असं सांगतो की तिथल्याच स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे, आदिवासी प्राधान्य दिलं पाहिजे. आता इथले बाकीचे लोक तिथं कोण कोण गेलेत यादी तुम्हाला कळेल. मी बोललो त्याप्रमाणे बाजार समितीनं ते टेंडर काढलं पाहिजे, तसं मंजूर करून घेतलं पाहिजे, पण शॉपिंग कॉम्प्लेक्स चालणार नाही. यांनी त्याच्यामध्ये लिलाव शेड धरलं नाही, गोदाम धरलं नाही, डायरेक्ट शॉपिंग कॉम्प्लेक्स फ्रंटची जागा सगळी आतली सगळी आहे. आमचं म्हणणं आहे पहिलं तिथला जो बाजार आता भरतोय त्या जागेवर तळेघर आणि आदिवासी भागात.
त्यांच्याकरता शेड आपण बाजार समितीनं बांधू खर्चाने, आणि जे काय आपल्याला गाडी त्या ठिकाणी बांधायचे आपण खर्च करू, त्याचा प्लॅन करू. आणि तिथल्या भागात कारण बाजार समितीकडे पैसे आहेत पंचवीस कोटी रुपये आहेत. इथं तुम्ही खर्च खर्च करता, लोणीला करता, मंचरला करता, चांडोलीला करता, घोड्या मग तळेघरला का बाकीच्यांकडून पैसे गोळा करायचे? ते आदिवासी करता जसं इकडे नाही तशाच पद्धतीने काम झालं पाहिजे, हा आमचं म्हणणं आहे.
त्यावरती काय विचार झाला मग आता त्यांनी काय सांगितलं? विचार त्यांचा त्यांचा विचार काय झाला त्यावरती?
कुणी ते त्यांचं म्हणणं रेटतायत, परंतु आता माझं म्हणणं मांडलेलं आहे, तिथल्या तळेघरच्या ग्रामपंचायतीनं त्याच्यावरती पत्र दिलेलं आहे ते थांबवण्याकरता ग्रामसभेची मंजुरी नाही पेसा कायद्याअंतर्गत.
तीस तारखेला काय तीस
तुम्हाला सगळ्यांना माहिती की पेसा कायदा काय सांगतो, त्यानुसार आम्ही याच्याकरता तिथं ते आंदोलन करणार आणि ते काम होऊ देणार नाही. काम करायचंय, प्लॅन व्यवस्थित बनवून ते बाजार समितीने करायचं.
यादी कुणी फायनल केली?
चला, धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही जी यादी सांगताय ती, तुम्ही जी यादीवर बोलताय
कोणती बाजार समिती?
वाघले, यादी पाठवा. हं? चला निकम, चलो, ओके.
हो पाठवतो.
ती यादी कुणी फायनल केली?
बाजार समितीनं ही जी यादी आहे का त्याचं यादी म्हणजे वर्तमानपत्रात जाहिरात दिली आणि जाहिरात देऊन अर्ज मागवले आणि यांनी यांच्या पद्धतीनं ते चालू केले, कारण विरोध करणारा बी एकटा आहे तिथं फक्त, आणि ठरावाला काय सगळ्यांमध्ये मंजूर. परंतु आता तिथले स्थानिक लोक सोबत आहेत आणि मला देखील आदिवासी लोकांवरती हा जो अन्याय होतोय, आपण म्हणायचं आदिवासींचं कल्याण करायचं आणि आदिवासींकडून पैसेच नाही, आज भाताचं उत्पन्न नाही, हिरड्याला भाव नाही, ते कुठून पैसे आणणार? आणि रस्त्यावर लोक बाजाराला बसतात. आणि ही जागा तुम्ही सगळी जर बळकावून त्या ठिकाणी मोठ्या धनाढ्य लोकांना दिली तर यांचं त्या ठिकाणी काय
म्हणजे त्या ठिकाणी गाळ्याला जे पैसे गुंतवायला लागतात ते स्वखर्चानं गुंतून त्यांच्याकडून बुकिंग करताना जो अ, पैसे येणार त्याच पैशामध्ये अ, गाळे बांधायचे आणि स्वतःचा खर्च ठेवायचा नाही
हा बांधणार? हा म्हणजे अशी पणन सांच्या स्वतःचा एक रुपया मार्केट कमिटी घालणार नाही. लोकांनी मार्केट गावांनी जागा दिली, तिथल्या स्थानिकांनी मार्केट कमिटीला जागा दिली, आणि आज तुम्ही त्या ठिकाणी बाहेरचे किंवा पैशावाल्यांकडून पैसे घेता आणि जो खर्च तुम्ही याच्यात दाखवायचं त्यांना एक का बाजार समितीचा याच्यामध्ये एक रुपया जात नाही, मग हा नियम तुम्ही बाकी ठिकाणी का लागू केला नाही?
त्यांच्याच पैसे.
आणि आदिवासी गोरगरीब जनतेला तिथं मोठ्याला नेऊन त्यांच्या बोकांडी बसवायचं हा कुठला नाही.
म्हणजे
आणि तिथल्या जागेवर पहिलं लिलाव शेडच झाली पाहिजेत, शॉपिंग कॉम्प्लेक्स नंतर पहिलं तिथल्या लोकांच्या ज्या ज्या गरजा, कारण बाजार हा सगळा त्या तिथल्या लोकांचा की साडेसात एकर जागेमध्ये तिथं टॉयलेट झाली पाहिजेत, तिथं बाजार एवढे लोक मोठा बाजार भरतो, तुम्ही सगळे गेले त्याच्याकरता व्यवस्था झाली पाहिजे. आणि मग बाकीच्या ठिकाणी तिथं बाजार गाळे काढून ते फक्त आणि फक्त पहिलं प्राधान्य, कायदा जो सांगतो पेसा कायदा तो फक्त स्थानिक ग्रामस्थांना, तिथल्या आदिवासींना.
म्हणजे मार्केट कमिटी मार्फत येथील धनाढ्य लोक त्या स्थानिकांच्या जागेत घुसत आहेत.
तुम्हाला यादी देतो, तुम्ही ती बारकाईनं वाचा आणि मग त्याच्यात कोण लोक आहेत हे लोकांना देखील कळल. आणि हा आता तीस तारखेला विषय ठेवलाय का लिलाव करणार, परंतु तिथं एक कुदळ देखील मारून दिली जाणार नाही हे मला या निमित्ताने सांगायचे. काही झालं तरी आम्ही आदिवासी सोबत आहोत, आदिवासी आमच्या सोबत आहेत, त्यांच्या जमिनीवर कोणालाही धनाढ्य लोकांना डल्ला मारू देणार नाही. कारण कायदा जो आहे केंद्राचा आहे का आदिवासीवर छत्तीसगडचं जे कलम पडलेलं आहे त्यानुसार आदिवासीच्या जमिनीवर तुम्हाला त्या ठिकाणी, कारण आता यांना द्यायचेत गाळे, पैसे घ्यायचेत आणि गाळे एकदा दिले अठरा लाख तो कायमचा मालक झाला. कारण आता इथं ज्या पद्धतीनं गाळे लिलाव पद्धतीनं दिले, परंतु आज जो गाळा इथं सव्वा दोन लाखाला दिला होता, दोन लाखाला, त्याची डायरेक्ट विक्री पन्नास साठ लाखाला होते. मग ते तर तुम्ही भाडेपट्ट्याने दिलेले आहेत, पण सगळं कानाडोळा त्या ठिकाणी केला जातो.
लिलाव व्हायला पाहिजे, ते होत नाही दरवर्षी. दर दोन वर्षांनी लिलाव काय?
बाजार समितीचाच त्याच्यामध्ये ताबा आहे, परंतु धनाढ्य लोकांना नेतृत्व त्या ठिकाणी पाठीशी घालते, कायद्याची अंमलबजावणी होत नाही आणि करायला गेले का लगेच तुम्हाला आमचं ऐकावं लागेल, बाकी आवाज करायचा नाही.
आता तीस तारखेला तुम्ही म्हणता ते पूजन आहे, आणि तिथून ग्रामसभेमध्ये त्यांचा प्रस्ताव घेऊन त्यांनी ते केलेलं आहे का
तो सगळा प्रस्ताव पहिले ग्रामसभेचं सगळं मंजुरी घेऊनच तो त्या ठिकाणी दाखल, पण कुठल्याही प्रकारे ग्रामसभेची मंजुरी नाही. ग्रामपंचायतीनंच विरोध केलाय. आठ तारखेला ग्रामपंचायतीनं हे पत्र दिलेलं आहे, आठ सप्टेंबरला.
मन मनमानी कारभार आणि उद्घाटन करणार भूमिपूजन.
होऊन देणार नाही. म्हणजे जे गाळे घेण्याकरता जे जे इच्छुक आहेत त्यांना देखील आमचं सांगणं त्या ठिकाणी राहील का तुम्ही सगळा अभ्यास त्या ठिकाणी करा. आणि बाजार समितीला मी संचालक आहे, मी माझी सभापती आहे, माझं देखील म्हणणं आहे तीस तारखेच्या मिटिंगला मी पुन्हा सांगणार आहे का गावचा विरोध आहे, तिथल्या ग्रामस्थांचा विरोध आहे, त्यामुळं तिथल्या आजूबाजूच्या आदिवासींचा विरोध आहे, त्यामुळं त्यांच्यावरती जबरदस्ती करता कामा नये.
दडपशाही किंवा काही असं दड
जर ग्रामपंचायत विरोध करते आणि त्यांच्या याला जर झुगारलं जात नाही, तिथं म्हणलं जातंय कोणाचे, म्हणजे त्या दिवशी मिटिंगला असाच विषय झाला, म्हणले ग्रामपंचायतीनं पत्र दिलंय तर पदाधिकाऱ्यांनी तिथं उत्तर दिलं तर ती काय दारुडे आले तिथं आणि त्यांनी दिलंय, अशा प्रकारची भाषा संचालक मंडळामध्ये.
Thank you. ऐका ना, ज्या पद्धतीने अ, तुम्ही भीमाशंकर अ, साखर कारखान्यामध्ये अ, जे काही कारभार चाललाय त्याच्यावर बोर्ड दाखवलं, त्याच पद्धतीने अ, शरद बँक असेल त्याच्यावर तुम्ही बोर्ड दाखवलं, त्याच पद्धतीने रमेश येवले आता तालुक्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर बोर्ड दाखवतात, ते त्यांच्या कार्याला तुम्ही शुभेच्छा द्याल का?
हे बघा, आम्हाला कोणाचाही पाय खाली ओढ खाली वड ओढायचं काही कारण नाही. आता ते ज्यांच्या संदर्भामध्ये बोलतात, रमेश येवलेंची पण पत्रकार परिषद झाली, ते जे बोलले त्याच्या विरोधात त्यांची पण पत्रकार परिषद झाले. आता त्यांचं जे काय चाललंय, कोणाचा नाही नाही माझं असं आहे, माझा मुद्दा काय आजचा नाही, माझा मुद्दा हा पहिल्यापासून आहे, बरोबर आहे का नाही?
तुमचा आणि त्यांचा मुद्दा एकच आहे ना, रमेश येवलेंचा?
त्यामुळे हे काय म्हणले ते काय म्हणले ते प्रश्न ज्याचे त्याला तुम्ही त्या ठिकाणी विचारा. जे लोकांच्या भल्याकरता चांगल्याकरता लढतायत त्यांना आमच्या शुभेच्छा.
ओके.